शिवरायांची वाघ नखे साताऱ्यात दाखल. अरे वा. कष्टकरी सुखी व्हा. आषाढी एकादशी.
हे घ्या आप्पा चहा.
बरं आहे का तुझं डोकं?
हा बरं आहे.
काय तुझं बरं आहे डोकं? कसं काय डोकं दुखतं तुझं?
अहो ते काल उन्हात फिरत होते ना, त्याच्यामुळे दुखत असेल.
हो का?
हम्म.
नक्की उन्हातच ना?
हा उन्हात फिरले ना मी जास्त.
अरे मग गोळी वगैरे घे, जा आराम कर.
नाही आप्पा, मी जरा रानातून फेरफटका मारून येते, जरा आज बरं वाटत.
बर ठीक आहे, ये.
येते मी.
मी पण येतो आता, मला बी जायचंय.
हा.
होय, इथं बसली होय तू? अरे तुझ्याशी बोलतोय मी.
बोल, काय म्हणतो?
बरं वाटतंय का तुला? डोकं दुखत होतं ना तुझं?
हो वाटतंय, पण तुला काय करायचं?
तू रागावली का माझ्यावर? का बोलत नाही माझ्याशी?
मी कशाला रागू तुझ्यावर?
रागावली नाही? मग हे नाक कसं लाल झालं?
हे अजिबात मस्करी करू नको हा. आधीच माझा मूड खराब आहे, माझं डोकं पण दुखतंय.
अरे हा ड्रेस पण छान दिसतोय हा तुला.
हा देऊ का काढून? घालतो का?
अरे तुला छान दिसतोय असं म्हणायचंय मला.
हा ते मला माहिती, छान दिसतो ते.
हा माहिती आहे मला, पण खरंच खूपच छान दिसतोय तुला आज. बरं ते जाऊ दे, काल आलेला मुलगा आवडला होता तुला?
त्याचं तुला काय करायचंय? आणि तुला का सांगू मी?
अगं आता दे की राग सोडून.
नव्हता आवडला.
मग कसा मुलगा आवडतो तुला?
मला नाही माहित कसा आवडतो.
तुला नाही माहिती, पण मला माहिती मला कशी मुलगी आवडते.
कशी मुलगी आवडते तुला?
मला जी दिसायला सुंदर छान नसली तरी चालेल, पण मनाने साधी, थोडीशी चिडकी, थोडीशी हट्ट करणारी.
अशी कुठे भेटणार आहे तुला?
भेटेल, भेटली, फक्त विचारायचं राहिले.
हा मग विचार ना.
खरंच विचारू?
लहान होतो तेव्हाच माझे आई बाबा गेले. आप्पांनीच मला लहानाचं मोठं केलं. तेव्हापासून त्यांच्यासोबतच राहिलो. कधी मला एकटा असल्याचं जाणवलंच नाही. लहानपणी तुला आठवते? लहानपणी तुझ्याबरोबर खेळायचो, बागडायचो, फिरायचो. कधी असं एकटं असल्याचं जाणवलंच नाही. आप्पांनी खूप जीव लावला. तुला आठवते लहानपणी आपण खेळायचो तेव्हा तू माझी बायको, मी तुझा नवरा असायचो. तुला आवडेल माझी कायमची बायको व्हायला? मला माहिती आहे माझ्याकडे तुला देण्यासारखं काही नाहीये, पण तुझ्या प्रत्येक सुखदुःखात तुझी नेहमी साथ देईन. तुला कधीच एकटा पडू देणार नाही.
अरे बावळटा, वेड आहेस का तू जरा? अरे किती दिवसापासून वाट बघत होते मी की तू कधी एकदा तुझ्या मनातलं सांगशील.
म्हणजे मला नाही समजलं.
माझं पण प्रेम आहे तुझ्यावर, म्हणून मी आजपर्यंत कोणत्या मुलाचा विचार पण नाही केला.